नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. होळी आणि ना रंगपंचमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आणि मिलिंद घाटे कॉमेडीतर्फे, आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीतर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. ही होळी तुम्हाला सुख आणि समृद्धीची आणि भरभराटीची दिवस जावो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा मित्रांनो, दरवर्षी हे होळी येते, आपण आनंद व्यक्त करत राहतो. होळी म्हणजे दरवर्षी होळीच्या दिवशी जे आहे ना, कोणी पुरणपोळी पुरणपोळी आणि होळीला पूजा करतात आणि होळीला हार घालतात साखराचा आणि त्या ठिकाणी नारळ फोडतात. मग असे हे होळीचं महत्त्व असते. आणि होळीच्या दिवशी जे आहे ना, पोलीस पाटलांना हा मान असतो. त्या ठिकाणी पोलीस पाटलाच्या हस्ते होळीचं जे आहे ना हे जलन केले जाते. होळीच्या हस्ते तिचं सत्कार केला जातो, पूजा केली जाते आणि होळीचं दहन केलं जाते. त्या ठिकाणी आणि पूजा क केल्या जाते. वरी होळीला म्हणजे साखराचा आणि खोबऱ्याचा हार घातला जाते. त्याच्यानंतर पुरणपोळीची पूजा केली जाते, नैवेद्य दाखवले जाते. हे संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. आणि मी सर्वांना, मी बघा सरपंचापासून तर पंतप्रधानापर्यंत सर्वांना होळीनिमित्त सद्बुद्धी देवो, चांगलं काम करण्याची शक्ती देवो, देश घडवायचे बुद्धी देवो, जिल्हा, महाराष्ट्र, तालुका आणि गाव हे एक मंदिरासारखं हो, जे मंदिरासारखं हो आणि त्यांच्या सुखादुःखामध्ये सर्व सामील हो आणि गाव एक आपला एक घर परिवार हो, आनंदमय आणि स्वर्ग आणि मंदिरासारखं सरपंचाने ही त्यांच्या हातातून हे चांगलं कार्य घडावे. आणि सरपंचानी आहे ना आपला गाव, आपल्या मुलगाला कसं लक्ष देतो, कसं माया करतो, कसं प्रेम देतो, तशीच हे आपल्या गावातील परिवारावर माया ठेवावे. आपल्याला जसं मुला मुलावर जसं प्रेम करतो, तसं घरावर प्रेम करतो, तसंच गावातील नागरिकावर प्रेम करावे. त्यांच्या घराघरातल्या लोकांवर आपुलकी, प्रेम आणि माया ठेवा आणि सरपंचानी सुखादुःखामध्ये धावून जावावे. ज्यांची अडी अडचणी असेल, सरपंच म्हणजे एक गावचा एक पिता असतो, तरी हे सरपंचानी लक्ष देऊन हे गावाची सेवा करावी. तुम्हाला विश्वासानं मतदान देऊन तुम्हाला ही मोठी जबाबदारी दिली, तुम्ही आपल्या मुलाप्रमाणे आपल्या गावाचा सांभाळ करावे, प्रगती करावे. कोणीही गावाचा उपाशी माणूस मरू नये हे सरपंचाने काळजी घ्यायला पाहिजे. गाव सुखी ठेवायला पाहिजे, कसं आनंदमय राहतील ही काळजी घ्यावं, एवढीच मी शुभेच्छा देतो. आणि त्याच्यानंतर लाल रंग तुमच्या गालासाठी, काळा रंग तुमच्या केसासाठी, निळा रंग तुमच्या डोळ्यासाठी, पिवळा रंग तुमच्या हातासाठी, गुलाबी रंग तुमच्या होटासाठी, सफेद रंग तुमच्या मनासाठी, हिरवा रंग तुमच्या आरोग्यासाठी. होळीच्या या सात रंगासोबत तुमचे जीवन रंगून जावो. होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. असेच नवीन नवीन ब्लॉग टाकू. ओके, बाय. आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. सर्व कुटुंब हसत खेळत राहा. Okay, bye.